आलेल्या नंबरवरून त्या लोकांशी संपर्क साधला असता व त्यांना सदरचे मोबाईल पोलीस स्टेशनला हजर करण्याकरता आवाहन केले असता त्यांनी सदरचे मोबाईल पोलीस स्टेशनला जमा केलेले आहेत. तसेच काही मोबाईल हे बाहेरच्या राज्यातील लोकांकडे सुद्धा होते. त्यांना सुद्धा फोनद्वारे संपर्क साधून त्यांना विश्वास विश्वासात घेऊन त्यांना मोबाईल पोलीस स्टेशनला पाठवण्यावर सांगितले असता त्या लोकांनी सुद्धा कुरिअरने पोलीस स्टेशनला मोबाईल पाठवलेले आहे. सदरचे मोबाईल हे पोलीस स्टेशनला जमा झाल्यानंतर माननीय अ, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री रणजित पाटील साहेब यांच्या हस्ते लोकांना परत देण्यात आलेले आहेत. एकूण चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे वीस महागडे मोबाईल लोकांना परत दिलेले आहेत. त्याबाबत सदरचे मोबाईल हे लोकांनी सांगितले की त्यांना त्यांचे जवळच्या नातेवाईकांनी वाढदिवसानिमित्त किंवा काही लोकांनी ई एम आय हे घेऊन ते मोबाईल खरेदी केले होते. सदरचे मोबाईल परत दिल्याबद्दल त्यांनी पोलीस स्टेशनच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले आहे व पोलिसांचे अभिनंदन सुद्धा केलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण प- पवार साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री रं प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री रणजित प- पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी केलेले आहे.